हेअरफॉल हा आजचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. कळत न कळत केसांची गळती इतकी वाढते की त्याला रोखणं कठीण होऊन जातं. त्यामुळे काही लोकांचे टक्कल पडते तर महिलांचे केस विरळ होतात. आपले केस घनदाट व्हावे, सुंदर व्हावे असे प्रत्येकाला वाटते. म्हणून बाजारात मिळणारे shampoo, hair conditioner, hair oil, gel, serum या गोष्टी आपण वापरतो आणि केसांना सुंदर बनवण्याचा प्रयत्न करतो. पण आपण कधी विचार करतो का, केसांना नक्की काय हवंय ते? केसांना जेवढी बाह्य पोषणाची गरज आहे तेवढीच आंतरिक पोषणाची देखील गरज असते. शरीरातून केसांना आवश्यक असणारे असे अनेक घटक मिळतात, ज्यात vitamin E, vitamin D, beta complex आणि केरेटिनचा समावेश असतो. या गरजेच्या गोष्टी शरीराला वेगवेगळ्या खाद्यपदार्थातून मिळतात. त्यात पालेभाज्या, फळभाज्या व सर्व फळांचा समावेश आहे. तसेच अंडे, दूध, मांस या प्रकारांमधून देखील केरेटिनची गरज भागवली जाते.